हॅलो मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवनीत मार्गदर्शक परिसराभ्यास 1 भूगोल व नागरिकशास्त्र या विषयाचे स्वाध्याय पाहणार आहोत. तर स्वाध्याय आहे प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिला, प्रामाणिकपणा ही आपली डॅश डॅश असते, ताकद असते. सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. आपल्या देशात सहिष्णू वृत्तीला विशेष महत्त्व आहे. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. प्रश्न दुसरा, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो. विविधतेचे जतन सहिष्णुतेमुळे होते. सहिष्णुता ही सामाजिक सलोख्याची पहिली पायरी आहे. सर्व स्त्री पुरुषांना प्रगतीची समान संधी मिळाली पाहिजे. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर आहे, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. प्रश्न दुसरा, सार्वजनिक प्रश्नाबाबतचा निर्णय कोण घेते? उत्तर आहे, सार्वजनिक प्रश्नाबाबतचा निर्णय आपण निवडून दिलेले सरकार घेते. सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर आहे, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. प्रश्न चौथा, आपले सामाजिक जीवन कशामुळे समृद्ध होते? उत्तर आहे, आपले सामाजिक जीवन विविधतेमुळे समृद्ध बनते. पाचवा, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर आहे, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. सहावा आहे, स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर आहे, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. पहिला, कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? तर उत्तर आहे, कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडीनिवडी, मते व विचार भिन्न भिन्न असू शकतात. तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळू शकतात. आपल्याला एकमेकाविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण सहभागी होतो. दुसरा प्रश्न, निर्णय घेण्यात सहभागी झाल्याने कोणत्या गोष्टी साध्य होतात? उत्तर आहे, निर्णय घेण्यात सहभागी झाल्याने पुढील गोष्टी साध्य होतात. एकमेकांना विचारून निर्णय घेतल्याने त्याविषयीच्या सर्व बाजू समजतात. आपल्याला काय वाटते ते सांगण्याची प्रत्येकाला संधी मिळते. घरात आपल्या म्हणण्याचा आदर केला जात आहे हे पाहून कुटुंबाबद्दल अधिक जवळीक वाटू लागते.
सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर आहे, मित्रमैत्रिणीच्या मदतीने आपल्यातील उणिवा आपल्याला दूर करता येतात. एकमेकांच्या विचारात मतभिन्नता असली तरी आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचेही म्हणणे समजून घेतले पाहिजे. आपल्यापेक्षा वेगळ्या मताचा आदर करून दुसऱ्यांचेही ऐकले पाहिजे. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होते. मित्रांनो, पुढील भागाचे स्वाध्याय जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.